नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र CET सेलच्या वतीनं एक अशी प्रवेश प्रक्रिया जी दरवर्षी राबवली जाते, ती म्हणजे फार्मसी आणि फार्मडीच्या ॲडमिशनच्या संदर्भाने. दरवर्षी या प्रवेश प्रक्रियेला बऱ्याचदा डिले होतात ॲडमिशन्स प्रोसेस, त्याच्यानंतर रजिस्ट्रेशनला सुद्धा टाईमली एक्सटेन्शन मिळत राहतात. याचं मुख्य कारण जे आहे की आपण यापूर्वीच्याही बऱ्याचशा व्हिडिओमध्ये त्याचा उल्लेख केलेला आहे की फार्मसीला प्रवेश घेणारे विद्यार्थी बऱ्याचदा प्राधान्यानं पहिले BMS, BHMSला प्राधान्यानं जातात. इकडे ॲडमिशन नाही मिळालं तर मग फार्मसीचा पर्याय ते निवडतात. तर जे काही शेड्यूल यापूर्वी आलेले होते त्यानुसार 25 ऑगस्टला फायनल मेरिट लिस्ट येणं अपेक्षित होतं. त्यानंतर ग्रीव्हन्सेस रेज होणार होते आणि 31 ऑगस्टला फ्रेश फायनल मेरिट लिस्ट आपल्याला पाहायला मिळेल अशी आपली अपेक्षा होती. परंतु परत एकदा CET सेलच्या ऑफिशियल पोर्टलवर जर आपण व्हिजिट केली तर फार्मसीचं नवीन शेड्यूल आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतं आहे. आता या नवीन शेड्यूलनुसार online registration of application and uploading required document by the candidate for admission on website 2 September 2025. म्हणजे काय, परत एक नवीन एक्सटेन्शन जे आहे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं आहे. तसं बघायला गेलं तर फार्मसीची रजिस्ट्रेशन प्रक्रिया ही 7 जुलैपासून सुरू झाली होती. म्हणजे 7 जुलै ते 7 ऑगस्ट आणि परत पुढचा एक जवळजवळ एक महिना, म्हणजे जवळजवळ 2 महिने आता ही रजिस्ट्रेशन प्रक्रिया उपलब्ध आहे असं आपण या ठिकाणी म्हणू शकतो. आता 2 सप्टेंबरपर्यंत नव्यानं रजिस्ट्रेशन करता येईल. 3 सप्टेंबरपर्यंत आपल्याला या ठिकाणी व्हेरिफिकेशनसाठी वेळ आहे आणि 6 सप्टेंबरला आता प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट येईल, त्यानंतर ग्रीव्हन्सेस रेज होतील आणि 12 सप्टेंबरला फायनल मेरिट लिस्ट जे आहे ते आपल्याला पाहायला मिळेल. म्हणजे थोडक्यात काय, तर जे विद्यार्थी फार्मसी प्रवेश प्रक्रिया कधी सुरू होणार, चॉईस फिलिंग कधी सुरू होणार या संदर्भात जे विचारणा होत होती त्या सगळ्या विद्यार्थ्यांना आता परत एकदा पुढच्या डेटसाठीची वेट करावी लागेल. 12 सप्टेंबरपर्यंत आता ही राऊंड जे आहे ते लांबलेलं आपल्याला पाहायला मिळतं आहे. जर परत डेट वाढली नाही तर मग मात्र 12 सप्टेंबरपासून पुढची प्रक्रिया सुरू होताना आपल्याला पाहायला मिळू शकते. परंतु याचा काही भरोसा नाही आहे. आत्तापर्यंत फार्मसीच्या प्रक्रियेला वारंवार एक्सटेन्शन या ठिकाणी पाहायला मिळालेले आहेत. आपण अपेक्षा करू की हे जे आहे ते हे शेवटचं एक्सटेन्शन असेल आणि 12 तारखेनंतर प्रक्रिया सुरू होईल. सो शॉर्टमध्ये फार्मसी रजिस्ट्रेशन प्रक्रियेसाठी एक्सटेन्शन मिळालेलं आहे. लगेचच कुठली प्रक्रिया आता होणार नाही आहे. 12 सप्टेंबरपर्यंत आपल्याला यासाठी आता वाट पाहायची आहे. सो ज्यांना फार्मसी करायचं आहे त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद. Thank you.